पहा इथं 10 रुपयाच्या, 20 रुपयाच्या नोटा किती दिलेत बघा त्याने. 10 रुपयाच्या नोटा, 20 रुपयाच्या नोटा, 50 रुपयाच्या नोटा आणि 100 रुपयाच्या नोटा. ह्या सगळ्या नोटा समान आहेत. म्हणजे 10 रुपयाच्या पण तेवढ्याच आहेत, 20 रुपयाच्या पण तेवढ्याच नोटा आहेत, 50 रुपयाच्या पण तेवढ्याच नोटा, 100 रुपयाच्या पण तेवढ्याच नोटा आहेत. आणि एकूण रुपये किती? 9000 रुपये आहेत. 9000 रुपये. या 9000मध्ये 10 रुपयाच्या नोटा किती, 20 रुपयाच्या नोटा किती, 50 रुपयाच्या नोटा किती आणि 100 रुपयाच्या नोटा किती, एकूण 9000 व्हायला पाहिजे. म्हणजे अगोदर काय करायचं आपण, नोटा त्यांनी दिलेल्या आहेत ना, किती किती नोटा दिलेत त्यांच्या अगोदर बेरीज करा. 0 0 5 2 7 1 8 1 1, म्हणजे या बेरीज करून आलेलं उत्तर जे आहे, अगोदर नोटांची बेरीज करा आणि आलेले उत्तर जे आहे त्या 9000ला भागाकार करा. 9000 म्हणजे त्यांनी दिलेलं आहे त्या पैशाला भागायचं आहे. आता हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, किती शून्य तेवढं उडवायचे आपण. हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, इथं राहिलं 18, इथं झालं 900. बे नव्वेन 18, बे दोन्ही बे चोक, सॉरी बे चोक 8, बे पंचन 10 आणि हे 0. 9 एके 9, 9 5 45 आणि हे 0, म्हणजे उत्तर आलं 50. उत्तर किती आलं? 50. म्हणजे 10 रुपयाच्या 50 नोटा आहेत, 20 रुपयाच्या 50 नोटा आहेत, 50 रुपयाच्या 50 नोटा आहेत आणि 100 रुपयाच्या पण 50 नोटा आहेत. एकूण 9000ची बेरीज होत आहे. आता काय करायचं, 50 आलेला आहे ना, म्हणजे 10 रुपयाच्या 50 नोटा, 20 रुपयाच्या 50 नोटा, 50 रुपयाच्या 50 नोटा, 10 रुपयाच्या 50 नोटा, एकूण 9000 झालेला आहे. पण एकूण नोटा किती? 50 गुणिले 1 2 3 4, 4 प्रकारच्या नोटा आहेत, म्हणजे 4 न गुणायचं आहे. 4 0 0, 4 5 20, म्हणजे एकूण 200 नोटा आहेत. 10 रुपयाच्या 50 नोटा आणि 20 रुपयाच्या 50 नोटा, 50 रुपयाच्या 50 नोटा, 100 रुपयाच्या 50 नोटा, एकूण 200 नोटा आहेत. 5 चौक 20 म्हणजे 200. त्यांच्याकडे 200 नोट आहेत, 200 नोटा आहेत. त्याच्यामध्ये 10च्या 50 आहेत, 20च्या 50 आहेत, 50च्या 50 आहेत आणि 100चे 50 आहेत. म्हणजे बघा इथं 10 गुणिले 50 करा, 20 गुणिले 50, 50 गुणिले 50, 100 गुणिले 50. आपण काय केलं हे? म्हणजे 10 रुपयाच्या 50 नोटा आहेत, 20 रुपयाच्या 50 नोटा आहेत, 50 रुपयाच्या 50 नोटा आहेत, 100 रुपयाच्या 50 नोटा आहेत. 50 0 0, 50 एके 50, म्हणजे 10 रुपयाच्या 50 नोटा म्हणजे 500 रुपये, 20 रुपयाच्या 50 नोटा म्हणजे 1000 रुपये आणि 50च्या 50 नोटा म्हणजे 2500 रुपये. तुम्ही गुणाकार करू शकता. 100च्या 50 नोटा म्हणजे 5000 रुपये. तुमच्याकडं 100 रुपयाच्या 50 नोटा जर असतील तर तुमच्याकडे 5000 रुपये आहेत समजा. 50 रुपयाचे तुमच्याकडे 50 नोटा आहेत तर तुमच्याकडे 2500 रुपये आहेत. 20 रुपयाच्या तुमच्याकडे 50 नोटा आहेत म्हणजे तुमच्याकडे 1000 रुपये आहेत. 10 रुपयाच्या तुमच्याकडे 50 नोटा आहेत म्हणजे तुमच्याकडे 500 रुपये आहेत. यांची बेरीज करू बघू. 0 0, 5 आणि 5 10, हातचा 1, 1 आणि 5 6, 6 आणि 2 8, 8 आणि 1 9, म्हणजे बघ 9000 रुपये झाले बघा. कळालं का? 10 रुपयाच्या 50 नोटा, 20 रुपयाच्या 50 नोटा, 50 रुपयाच्या 50 नोटा, 100 रुपयाच्या 50 नोटा, सगळ्याच्या नोटा 50 50 आहेत आणि एकूण तुमच्याकडे 200 नोटा आहेत.